आहे 15, 16, 17, 20 पर्यंत असते, पण याचं किती आहे? फक्त 8.
अरे
आणि हा फक्त कशासाठी चालतो?
कोरुची.
फक्त लोणच्यासाठी चालतो.
कोकण रुची.
साईज बघा,
अरे
म्हणजे 4 घेतले तर तुमची बरणीच भरायला पाहिजे लोणच्याची.
भरणार. मुरांबा किंवा लोणचं.
हा, लोणच्यासाठी कोकण रुची नावाची व्हरायटी.
कोकोरुची.
हा,
कोकण रुची.
कोकण रुची.
कोकण रुची. हा, कीट सेंद्रिय, कुठलं कीटकनाशक नाही फवारायचं, काही नाही.
उन्हामुळे त्रास पण होतो.
हा, ऑस्टिन सर
आता इथे किती प्रकारची आहेत आंबे? किती प्रकारचे आहेत?
अरे
तिथं 33 प्रकार.
हां, 33.
ऑस्टिन.
ऑस्टिन बघा,
ऑस्टिन.
ऑस्टिनचा कलर बघा,
सुंदर.
ऑस्टिनचा कलर. ही अमेरिकेतली व्हरायटी आहे.
ऑस्टिन.
अमेरिकेत ऑस्टिन हा ऑस्टिन फॅमिली आहे आणि त्यांच्या बागेत तयार झालेला नॅचरल कलर त्याचा असा आहे.
नाही, परवा एक व्हिडिओ यांचा आला होता.
हा हा हा.
हा, बॅगिंगमधला असा आहे. हा, आता पुढं ही लिली व्हरायटी आहे.
बॅकिंग.
लिली, लिलीचा पण सुंदर असा आंबा आहे.
लिली.
हे बघा,
अरे
अरे बापरे, किती छान आंबा आहे.
हे बघा किती मस्त लिली दिसते.
नॅचरल एकदम.
कुठला डाग नाही, काही नाही, दिसायला एकदम एकदम आकर्षक असा आंबा.
म्हणजे या व्हरायटीज आपल्याकडे बघायलाही मिळालेल्या नाही, आपण कधी
झाडाची आता हाईट किती जाते परत?
हा,
ऐकलेल्याही नाही आहेत.
नाही, पण हा गोडीला.
तसेच तसेच आहे.
गोडीला TSS त्याचं 14% असते, म्हणजे शुगरचे पेशंट आहेत वगैरे त्यांना फायदा.
अच्छा.
हाईट आता या झाडाची कितीपर्यंत जाते?
याला आपण फक्त आणि फक्त 8 ते 9 फूट ठेवतो, कारण का
म्हणलं म्हणलं तुम्ही रातचे नाही का आंबे पाठवले? त्याच्यापेक्षा काही खरं टाकलं.
म्हणजे आपण कट करत राहायचं का?
प्रत्येकाला आंबा खाता यावा आणि प्रत्येकाला तोडता यावा फॅमिलीतल्या, झाडावर चढायचं नाही.
काढता हा.
आता ही माझ्या वडिलांच्या नावाने दामोदर व्हरायटी आपण डेव्हलप केलेली आहे. ही स्वतः मी डेव्हलप केलेली व्हरायटी आहे दामोदर व्हरायटी.
स्वतः डेव्हलप केली बघा त्यांनी वडिलांच्या नावाने दामोदर डेव्हलप.
बघा, ही वडिलांच्या नावाने मी डेव्हलप केलेली आहे.
अरे वा.
याचं काय वैशिष्ट्य?
याचं वैशिष्ट्य असं, ही गावठी व्हरायटी आहे ॲक्च्युली.
हां हां
मग गावठीचे कलम करून कलम करून हे आपण आपल्या वडिलांच्या नावाने बनवलेली आहे दामोदर व्हरायटी.
फोटो काढ.
तर तिचं बॅगिंगचा कलर कसा असतो, तर बॅगिंगमध्ये पण तो सुंदर येतो. हा बघा, बॅगिंगमध्ये कसं येतो, अगदी रपसप, म्हणजे त्याची स्किन जाड असते,
हम्म.
हां, म्हणजे जसा तो लिंबाची जशी जाड येते तशी.
खायला एकदम गोड. हा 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 जाड.
आणि याची कोय?
बारीक
याची कोय बारीक बारीक असते,
बारीक असं
पूर्ण घर आहे.
पूर्ण गर भरलेला असतो.
कलमी कलमी आंब्यासारखा आहे.
त्याच्यातच ही आईच्या नावाने डेव्हलप केलेली जात आहे सुंदर म्हणून.
सुंदर.
हा, आता सुंदर जात, त्याची स्किन फार चिकन असते आणि दिसायला आकर्षक कलर, गोल राऊंड.
वा,
म्हणजे दिसायलाही सुंदर, मातोश्रींच्या नावाने केलेली.
हा, दिसायला सुंदर आणि आईच्या नावाने केलेली ही सुंदर व्हरायटी.
छान आहे एकदम मस्त. हॅलो. हा
आता तुम्हाला वनलक्ष्मी दाखवतो, एकदम मस्त आंबा आहे, कंटिन्यू येतोय, म्हणजे वर्षभर त्याला फ्लॉवरिंग येतोय.
अच्छा, वर्षभर.
हा हा, वर्षभर फ्लॉवरिंग येतोय.
हा बोल ना.
हा काय रे?
आता बघा, इथं सर फळं आहेत, इथं फ्लॉवरिंग आहे.
हो.
अरे बापरे.
हां, हे बघा, हे बघा, इथं फ्लॉवरिंग,
हा, इथं फळ लागलेलं आहे आणि
आणि इकडं
इथं फ्लॉवरिंग आहे.
इकडे मोहर लागलेलं आहे याला.
हे बघा, इथं फळं सेट झालेले आहेत. दिसली का छोटी?
हो हो, म्हणजे 12 महिने याला चालू असतं फळ.
हं? कंटिन्यू चालू असतो.
ही कोणती जात?
आणि वनलक्ष्मी.
वनलक्ष्मी.
आणि हे बघा, कलर किती सुंदर, आकार मस्त,
हा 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 हा,
सुंदर.
दिसायला सुंदर अशी व्हरायटी आहे
वनलक्ष्मी.
वनलक्ष्मी.
वनलक्ष्मी. त्याच्यात आता तुम्हाला दाखवतो.
या ज्या बॅग वापरल्या जातात या काही वेगळ्या असतं का?
हां,
याचं काही वैशिष्ट्य?
याचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे याच्यात ना कुठल्याही प्रकारचा प्रकाश जात नाही. डबल लेअरच्या बॅग आहेत त्या.
हां हां, आतून काळा दिसतोय तो.
हां हां, कुठल्या आता ही
पण त्यांनी काही फळाला काही प्रॉब्लेम का हो सर?
नाही नाही.
नाही नाही काय. आता ही बजरंग व्हरायटी आहे सर, घसानी लागते. हे बघ, एवढंसं झाड आहे, त्याला फळं बघा.
अरे बापरे बापरे बापरे.
बजरंग नावाची व्हरायटी डेव्हलप केली.
अच्छा, ही पण आपणच डेव्हलप केली का सर?
हो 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 हो, बजरंग व्हरायटी.
बजरंग.
हा, आता इथे हो, मग हे एवढे आता हे बघा ना किती मोठे झालेले आहेत.
पण त्याच्यात ते फळ वाढतं का बॅग लावल्यावर?
आता ठीक आहे, कुठल्याही प्रकारचा डाग येत नाही त्याच्यावर, किडींचा प्रादुर्भाव होत नाही आणि साईज पण मेंटेन करते. आणि चांगला पिकल्यानंतर जो कलर आहे ना, लिंबूचा आकार असताना लावायचा.
आणि हे कधी लावायची बॅग?
आपण हापूस आणि नीलम यांचा क्रॉस कॉम्बिनेशन करून रत्ना बनवलेला आहे. रत्ना,
हापूस आणि काय?
नीलम.
नीलम.
नीलम ही कोकण कृषी विद्यापीठाने बनवलेली व्हरायटी आहे. हा, हे बघा,
हो, नीलमची ना.
अरे वा,
हां हां, या दोघांमधला फरक लगेच दिसतोय आपल्याला.
नीलम आणि हापूस, नीलम आणि हापूस याचा क्रॉस कॉम्बिनेशन करून बनवलेले आहे.
हां हां,
याला पण वरती हे लागलेलं आहे,
रत्ना.
बाहेर आलेला आहे.
हा, ही पण कंटिन्यू याला बाहेर येतो, पण याचा टिकत नाही बाहेर इतर जातींप्रमाणे.
ओके.
आता तुम्हाला हा, आता ही सुवर्णरेखा व्हरायटी आहे, अल्टरनेट बेरिंग, एक वर्ष येते एक वर्ष नाही येत.
याचे पानं खूपच छोटे. ही कोणती व्हरायटी?
परंतु ही आहे ना आपल्याला गार्डन बेस्ट व्हरायटी आहे.
ओके.
म्हणजे आपण घराच्या समोर गार्डन करायचं आहे तर ते गार्डन करूच नका, ह्याच आंब्याचे लावा, हे आंबे पण देतील आणि गार्डन पण होईल.
गार्डन.
दिसायला अंकुचीदार, वर्षभर हिरवा कलर, हिरवळीची आहे. आता ही हिमसागर बघा किती आंबे लागलेले आहेत बघा.
अरे बापरे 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 बापरे.
म्हणजे गावठीचा आपल्याला पूर्ण जो गावठी आंबा खायची इच्छा आहे ना ज्यांना, त्यांनी हिमसागर लावा. आणि हा नाही नाही, ही बंगालची व्हरायटी आहे.
ही गावठीच व्हरायटी आहे का ही आपली?
हे बघा सर,
अरे बापरे बापरे बापरे.
अशा प्रकारची ही व्हरायटी आहे ही.
फळ पण बरंच मोठं झालेलं आहे पण
हां, फळाची साईज पण सर चांगली होते. हे बघा, म्हणजे असं नाही का बाबा भरपूर लागले म्हणजे त्याची साईज कमी राहते.
चांगली. हो ना,
फळाची साईज पण चांगली राहते.
साईज पण छान आहे.
पिकल्यानंतर येलो कलर येतो, मधीचा कलर गोड गर एकदम चविष्ट असतो. ही तुमची मल्लिका व्हरायटी. जास्त फळं लागल्यावर घसाने फळं लागतात आणि साईज थोडी छोटी राहते.
उभट असते थोडीशी
हं, कमी फळं असली तर तिची साईज वाढते.
मल्लिका.
मल्लिका चौसा आंबा.
तो एक एकदम एवढा आहे ना.
लेट आहे हा चौसा.
चौसा.
हा, आता ही चौसाची झाडं बघा, हाईट एकदम कमी आहे.
छोटी.
म्हणजे आपल्या इकडे हाय डेन्सिटीला जे 3 फुटाचे लागवडी आहेत त्यांना ही एकदम चांगली व्हरायटी आहे की तुम्ही कमी हाईटमध्ये चांगलं उत्पन्न घेऊ शकता. आता तुम्हाला मी कोकण सम्राट दाखवतो. कोकण सम्राट, कोकण सम्राट ही हा?
हे विकले जाते का हो साहेब आंबे? हे विकले जाते आंबे?
हो हो, टॉमी ॲटकिन आणि हापूसचा क्रॉस करून दापोली कृषी विद्यापीठाने आपल्याला कोकण सम्राट जात बनवलेलं आहे.
आंब्यांमधला राजा.
हा, हे बघा
कोकण सम्राट.
कोकण सम्राट.
आता
ब्रिक्सचं प्रमाण 20% आहे.
याच्यामध्ये म्हणजे सजेशन म्हणा किंवा आमची एक सूचना म्हणा, विनंती म्हणा, तुम्ही आईच्या नावाने बनवलं आहे, वडिलांच्या नावाने बनवलं आहे, तुम्ही आंबा सम्राट नावाने तुमच्या नावाने एक व्हरायटी एक नवीन विकसित करावी अशी आमची एक इच्छा आहे.
<laughs> नाही नाही, केलेले एक व्हरायटी आहे, ती स्वीट परी नावाने आहे. ती जर व्हरायटी तुम्ही कच्ची खाल्ली तर दूध आणि नारळाचा किस आहे ना, जो बारीक केल्यावर जशी चव येईल तशी चव येते आणि पिकल्यानंतर सगळ्यांचा बाप आहे ती.
अरे वा वा,
<laughs> आता हे बघा, तुम्हाला हे दाखवतो. हे बघा, अशी व्हरायटी मस्त पैकी व्हरायटी आहे.
छान.
आता याच्यातली तुम्हाला टॉमी ॲटकिन दाखवतो.
याचं काय नाव आहे?
म्हणजे फक्त नावच
आंबा सम्राट ना?
हा, कोकण सम्राट.
ऐकून घ्यायची आपण.
कोकण सम्राट.
<laughs>
आपल्याकडे नाही
आता माया आणि हे थोडं आतमध्ये यायला लागेल. हा, याल का?
येऊ येऊ, काय अडचण नाही.
माया माया ॲक्च्युली हा 1 किलोपर्यंत जातो.
अरे बापरे.
हां, 1 किलोपर्यंत जातो याची साईज. हां, आता असंच या पुढं मी तुम्हाला टॉमी ॲटकिन दाखवतो.
1 किलो.
1 किलोपर्यंत. हे बघा, असं फळ मस्त आहे, सुंदर फळं असतात याची.
वा,
टॉमी ॲटकिन.
आता टॉमी ॲटकिन दाखवतो.
आता हा पुढचा टॉमी ॲटकिन.
हा माया आहे.
सर, टॉमी ॲटकिन बघा.
हां, हा जरा वेगळा आहे ना, थोडा काळसर जरा.
टॉमी ॲटकिन. वा,
तो आपण अमेरिकन पहिला त्या टाईप थोडस आहे.
हां, त्या टाईप आहे थोडा. टॉमी ॲटकिन. आता असंच इथूनच चढा, तिकडे जाण्यापेक्षा
ते धरण कोणतं?
चढाल ना.
धरण कोणतं आहे?
हे रोशनी डॅम जमल ना? जमाय काय झालंय हे वादळाने काय काढलंय.
दोन्ही हात दे.
बसून घ्या, बसून घ्या आता, बसून घ्या, बसून घ्या. हां, बसून घ्या आता या.
अरे वा, रोशनी डॅम
डॉक्टर <laughs> या असं या.
डॉक्टर नाही, डॉक्टरला हात द्यायची नाही गरज.
येऊ शकतो.
डॉक्टरला हात नाही द्यायची गरज.
<laughs>
काय झाड आहे, काय आंबे आहे, बापरे.
तुला किती व्हरायटीज भेटतील इथं पाहिले का? हा?
चला साहेब, चला.
कोणतं तरी सांगितलं बघ त्यांनी.
सांगितलं, नाव विसरलो मी.
नाव काहीतरी बरं सांगितलं.